आज मोठ्या प्रमाणात सर्व स्तरावर बजबजपुरी झाली आहे. म्हणून प्रत्येक माणूस हा सुखाच्या शोधात आहे, परंतु कोणालाही त्याचा शोध लागलेला नाही. प्रत्येकाची समाधानाची व सुखाची व्याख्या वेगवेगळी आहे. त्यामुळं प्रत्येकजण समाधानी नाही, उलट एकमेकांचा द्वेष आणि मत्सर हा मोठ्या प्रमाणात वाढतो आहे. त्यासोबतच आपण भारत महासत्ता होईल याचं स्वप्न पाहतो, परंतु आपण एक रुपया न घेता जेव्हा मतदान करू त्यावेळी नक्की भारत महासत्ता होईल, असं महाराष्ट्रातील प्रसिद्ध युवा कीर्तनकार हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज पाटील यांनी अंबाजोगाई तालुक्यातील मैंदवाडी या ठिकाणी आयोजित कीर्तनादरम्यान व्यक्त केलं. मैंदवाडी येथे अंबाजोगाईचे प्रसिद्ध उद्योजक माधव आबा होळंबे यांच्या मातोश्री वैकुंठवासी सरस्वतीबाई मारुतराव होळंबे यांच्या प्रथम वर्ष श्राद्ध कार्यक्रमाच्या निमित्तानं बुलढाणा येथील हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज पाटील यांचं कीर्तन आयोजित केलं होतं. या कीर्तनादरम्यान हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराजांनी वेगवेगळे संदर्भ देऊन मानवी जीवनाचं मूल्य आणि महत्त्व या विषयावर विस्तृत असं मार्गदर्शन केलं. प्रारंभी हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज पाटील यांचं स्वागत उद्योजक माधव आबा होळंबे, सूर्यकांत होळंबे, बालासाहेब होळंबे, कालिदास होळंबे, रमाकांत होळंबे यांनी केलं. या प्रसंगी हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज पाटील यांनी सांगितलं की माणसाच्या जीवनाला त्यावेळी अर्थ आहे ज्यावेळी त्याचं नाव परस्पर घेतलं जातं. शिवाय ही कीर्ती येणाऱ्या कैक पिढ्यापर्यंत पोहोचली पाहिजे तर तो माणसाचा जन्म सार्थकी लागत असतो. आपण प्रत्येकजण जगण्यासाठी धावतो आहे, परंतु का आणि कोणासाठी धावत आहोत याचा शोध लागलेला नाही. स्वार्थापोटी आपण आपल्या मुलांसाठी गडगंज संपत्तीचा संचय करून ठेवत आहोत, परंतु ती मुलं खरंच आपला सांभाळ करणार आहेत का हा मूळ प्रश्न आहे. मानवी जीवनात प्रामुख्यानं चार बाबी महत्त्वाच्या आहेत. त्या जर थोड्या बाजूला केल्या तर जीवन सार्थ ठरण्यास वेळ लागणार नाही. आज सामाजिक स्तरावर पाहिलं तर भीषण आणि गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. जातीयवादानं तोंड काढलं असून विनाकारण द्वेष वाढत चालला आहे. महिला अत्याचाराचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढतं आहे, ही चिंताजनक बाब आहे. लाडकी बहीण योजना चांगली असेल, परंतु खऱ्या अर्थानं सुरक्षित बहीण राहिली पाहिजे यासाठी सरकारनं पुढाकार घेण्याची गरज असल्याचं पाटील महाराजांनी सांगितलं. दुबईमध्ये सन दोन हजार एक साली बलात्कार झाला. त्यानंतर आजवर म्हणजे गेल्या पंचवीस वर्षात एकही बलात्काराची घटना त्या ठिकाणी झालेली नाही, कारण त्या ठिकाणी बलात्काऱ्यांना देहदंडाची शिक्षा सुनावली जाते. आपल्याकडं कायदे कठोर करण्याची गरज आहे. त्या अनुषंगानं आजच्या कीर्तन सेवेच्या निमित्तानं उपस्थित सर्वांनी आपणास माणूस जन्म मिळाला आहे तो सार्थकी ठरवण्यासाठी सर्वांनी आईवडिलांची प्रामाणिकपणे सेवा करावी व त्यांचा सांभाळ करावा, तरच आपण जीवनाचे सोने केले असे समजू. या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ नेते तथा माजी राज्यमंत्री ॲडव्होकेट पंडितराव दौंड, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पखवाजवादक हरिभक्तपरायण उद्धव बापू आपेगावकर, राज्यातील प्रसिद्ध व्याख्याते अविनाश भारती, हरिभक्तपरायण मुरकुटे महाराज, माजी जिल्हा परिषद सदस्या गया काकू कराड, शिवाजी अण्णा गुट्टे, ॲडव्होकेट गोविंद फड, प्राध्यापक पंडित कराड, डॉक्टर ज्ञानोबा दराडे यांच्यासह पंचक्रोशीतून असंख्य मान्यवर नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गीतेसह संभाजी मस्के, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. पोटी भार वाहे त्याचे सर्वस्व ही साहे ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. तुका म्हणे माझे तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे. आवाज व्यवस्थित करायचा. ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. महायोग पीठे तटे भीमरथ्या मुरंकुंडरी काय धातू मुनींद्र हे समागत्य तिष्ठन्तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरणा संताची या शिट्टी मारतो रे माई. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. संगी प्राप्त वेळी चिंतन रूपी सेवेसाठी जो निवडलेला अभंग आहे हा जगद्गुरु जगन्नाथ देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्याचे महागुरु असा ज्ञानेश्वर तुकोबाराय
अरे आवाज का
शिट्टी यांचा हा चार चरणाचा अभंग असून अभंग बहुतांशी सर्वांच्या पाठातला आहे, परिचयातला आहे. अगदी गोड अभंग मी तुम्हाला सर्व मायबापांच्या सेवेसाठी घेतलाय. या अभंगामध्ये माझे जगद्गुरु तुकोबाराय आईच आणि मुलाचं रूप करून साधू संतांची विनवणी करतात. अभंगावर काही चिंतन करण्यापूर्वी अभंगाचा प्रतिपाद्य विषय तुम्हा सर्व मायबापासमोर ठेवण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा, भव्य दिव्य स्वरूपाचा हा एक दिवशी कीर्तन महोत्सव मला वाटतं दोन दिवसाचा आहे. कालही सायंकाळी कीर्तन होतं, आजही आहे. वैकुंठवासी कैलासवासी आमच्या सरस्वती आणि मारुतीराव भोळंबे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त, त्यांच्या प्रथम वर्ष श्राद्धानिमित्त हा भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम आहे. येण्यासाठी मला थोडा उशीर नाही, भरपूर उशीर झाला, पण त्याच्यात माझी काहीच गलती नाहीये. तुम्ही म्हणसाल महाराज याचं कारण रस्त्याने एवढं ते आता ऊसाचे सीझन असल्यामुळे एवढे ट्रॅक्टर आणि ट्रक चालू असल्यामुळं एक दीड तास उशीर झाला, पण काळजी करू नका. अगदी थोड्या वेळामध्ये आपण फक्त वन डे ने खेळायचं, कसोटीने ओनली ट्वेंटी ट्वेंटी, ती बी सहा बॉलचीच खेळू. त्यात बॉलिंगही मीच करतो, बॅटिंगही मीच करतो, फिल्डिंगही मीच करतो आणि शेवटी मॅन ऑफ the match सुद्धा मीच घेऊन जातो. तुम्ही फक्त कोरस करा. विठाला विठाला. अगदी नजर लागावा एवढा गोड कार्यक्रम या कुटुंबियांनी केलाय. अगदी थोड्या वेळामध्ये या अभंगाची भूमिका ज्ञानोबाराय तुकोबाराय जशी बुद्धी देईल तसं करू, विचार करू. जाणं या निसर्गाचा नियम आहे गड्यानो, जाणं या प्रकृतीचा नियम आहे. जोही व्यक्ती जन्माला आला त्या प्रत्येक माणसाला जायचं. बऱ्याचशा वेळेस कीर्तनाला गेल्यानंतर फेटा बांधत असताना त्यांचे कुटुंबीय आम्हाला सांगतात, बाबा खूप काही कष्ट केले हो माझ्या आईने आमच्यासाठी, आता तिच्या आरामाचे दिवस आले, आता तिचे खाण्यापिण्याचे दिवस आले, आमच्या आई आम्हाला सोडून गेली. काही सांगतात महाराज खूप काही कष्ट केले माझ्या बापाने माझ्यासाठी, आता त्यांच्या आरामाचे दिवस आले, आमचे वडील आम्हाला सोडून गेले. बसणारे मंडळी, काही सांगतात माय सोडून गेली, काही सांगतात बाप सोडून गेला, काही सांगतात भाऊ सोडून गेला, काही सांगतात मित्र सोडून गेला, काही सांगतात बायको सोडून गेली. मला तुम्हाला एवढंच सांगायचं गड्यानो, लोक तुम्हालाही सोडून गेले, लोक मलाही सोडून गेले, हे जगातलं आश्चर्य नाही रे. लोक तुम्हालाही सोडून गेले, लोक मलाही सोडून गेले, हे जगातलं आश्चर्य नाहीये. लोक आजच्या तारखेमध्ये जिवंत हे जगातलं सगळ्यात मोठं आश्चर्य आहे. तुम्ही आणि मी ज्या गावामध्ये राहतो त्या गावाचं नाव मैंदवाडी नाहीये. तुम्ही आम्ही ज्या गावामध्ये राहतो त्या गावाचं नाव आंबेजोगाई नाहीये, बीड नाहीये, महाराष्ट्र नाहीये, भारत नाहीये, हिंदुस्थान नाहीये, इंडिया नाहीये. तुम्ही आणि मी ज्या गावामध्ये राहतो त्या गावाचं नाव मृत्यूलोक आहे. आणि या मृत्यूलोकाचा एक नियम आहे गड्यानो, जोही व्यक्ती जन्माला आला त्या प्रत्येक माणसाला जायचं. भलेही प्रत्येकाच्या जाण्याची तारीख वेगळी आहे, प्रत्येकाच्या जाण्याचं कारण वेगळं आहे, प्रत्येकाच्या जाण्याचं ठिकाण वेगळं आहे, पण जोही व्यक्ती या मृत्यू लोकात आला त्या प्रत्येक माणसाला जायचंय. अरे देवाला तुम्हाला आणि मला घेऊन जाण्यासाठी काही तर कारण करावं लागेल का नाही? मी आता तुमच्या समोर उभा आहे आणि लगेच मरेल का हो? अरे मी मरण्यासाठी काहीतरी प्रक्रिया माझ्या शरीराची झाली पाहिजे, तर मला घाम आला पाहिजे, मला चक्कर आली पाहिजे, मी पडलो पाहिजे, काहीतरी प्रक्रिया झाल्याशिवाय कसा माणूस मरेल? तसं हृदयविकाराचा झटका हे कारण आहे, अपघात एक कारण आहे, कॅन्सर एक कारण आहे, कोरोना सुद्धा कारण आहे. एकशे चाळीस कोटी लोकसंख्या आहे देशामध्ये गड्यानो, त्यातल्या कमीत कमी शंभर लोकांना का शंभर कोटी लोकांना कोरोना झाला असेल, मग सगळेच मेले का? हा, फक्त कोरोनाने एक गोष्ट खूप वाईट केली महाराज, कोरोनावर आरोप आहे माझा, त्यांना परत आलं पाहिजे. तुम्ही सर असं का म्हणतात? हो, कोरोनाने एक गोष्ट खूप वाईट केली, ज्यांना घेऊन जायला पाहिजे होतं त्यांना नाही नेलं. कळलं का?
अहो ज्यांना गोरगरिबाला मदत केली, ज्यांना खूप चांगला परमार्थ केला, त्या बिचाऱ्या नुसता खोकला आला हो, जसं दवाखान्यात गेलं परत आलंच नाहीये. आणि ज्यांना अख्खं गाव परेशान करून सोडलं त्या नालायकाचा सव्वीस सव्वीस कोर असून सुद्धा त्याला काही झालं नाही. हा आरोप आहे कोरोनावर माझा, म्हणून लक्ष देऊ नका. कोरोना सुद्धा तुमच्या जाण्याचं कारण आहे. लोक म्हणतात महाराज माझ्या हृदय वडिलाला हृदय विकाराचा झटका आला महाराज, दहा वीस मिनिटापूर्वी जर पेशंट लातूरला गेला असतं, बीडला गेला असतं तर जगला असता. अरे डॉक्टर जवळ असून लोक जगत नाही तर तुम्ही पेशंटचं काय घेऊन बसले महाराज. तीन मित्र होते, सुंदर असा रोड तयार केला, अहमदपूरला चालले. कुठे चालले? अहमदपूरला चालले. पल्सर गाडी घेतलेली, नवीन गाडी आहे आणि ऐंशीच्या स्पीडनं तिघ जण अहमदपूरला चालले. मग मला एक प्रश्न करायचा, त्या दोघांची त्या पल्सरवाल्याची नाही का ट्रकची समोरासमोर धडक झाली. कशी झाली? समोरासमोर धडक झाली. प्रश्नाचं उत्तर द्या. टू व्हीलर वाला आणि ट्रकवाल्याची समोरासमोर धडक झाल्यानंतर सगळ्यात जास्त कोणाला लागलं पाहिजे? पुढच्याला, मधल्याला का मागच्याला? एखाद्या वेळेस धडक झाली नाही का तुमची ट्रकला? हा, धडकले नाही कधीच? बरं जाऊ द्या, धडकल्यावर सांगा. हा माईक माझ्या समोर आहे, हा माईक माझ्या समोर आहे. हा माईक जर माझ्या अंगावर पडला तर तुम्हाला लागेल का मला लागेल? हो बोलत चला गड्या, जेवायचंय ना तुम्हाला, मग बोलत चला, असं टेन्शन नका घेऊ. कोणाला लागेल? मला लागेल. आता टू व्हीलरची आणि ट्रकची समोरासमोर धडक झाल्यानंतर सगळ्यात जास्त कोणाला लागलं पाहिजे? पुढच्याला. पुढच्याला लागलं पाहिजे का? तो समोरासमोर धडकला ना. पण मरण असं असतं महाराज, पुढच्याला काहीच होत नाही, पुढचं उडून पलीकडे पडतंय, मागचं शेतात पडतं, त्याच्या ढोपऱ्याला लागतं आणि मधलं मेल्याशिवाय राहत नाही. तुम्ही इथं काय लावणार आहे? इथं एवढंच लावायचं, ज्याचं आलं त्याला जावं लागतं, दुसरं काही लावायचं नाहीये. मग जाणं निसर्गाचा नियम आहे, जाणं प्रकृतीचा नियम आहे. आमच्या सरस्वती आईच्या पुण्यतिथीसाठी उपस्थित जेवढ्या काही माझ्या आई बहिणी आहे, जेवढे काही वडीलधारी मंडळी आहे, बाकी कीर्तन नाही लक्षात राहिलं तरी चालतं, फक्त एक वाक्य तुम्ही घरी घेऊन जा की मी गेल्यानंतर सुद्धा माझ्या घरच्यांनी माझं वर्ष श्राद्ध घातलं पाहिजे. आतापासून तयारी करा. जिल्हा तुमच्यासाठी रडाव एवढं नका चांगलं जगू, कारण तुमचा बीड बीड जिल्हा खूप प्रसिद्ध आहे, त्याच्यामुळे तुमच्याकडे लोक रडणार नाहीये. मी खरं सांगू का, माफी मागून बोलतोय, भगवंताच्या दरबारात आहे. दोन वर्षानंतर पहिलं कीर्तन आहे बरं महाराज माझं. काय झालं काही कळत नाही. ते एक काळ असा होता की महिन्यातले पंधरा दिवस मी परळीमध्ये आणि आंबेजोगाईमध्ये कीर्तनाला राहायचो. हीच वेळ राहायची बरं, यांना माहिती आहे सर्वांना. काय झालं काही कळत नाही, पण जे झालं जे चाललंय ते निश्चित चुकीचं चाललंय महाराज. एक सांगू तुम्हाला, असं नाही झालं पाहिजे. तो काय चाललंय द्या सोडून द्या, तो विषय आपल्या कीर्तनाचा नाहीये. या सगळ्याचे डोके बंद पडले, आपण कोण बंद पडून घ्यायचे, द्या सोडून. तो विषय हाताळायसारखा सुद्धा राहिलेला नाहीये. मला एवढंच सांगायचं, जाणं या निसर्गाचा नियम आहे. मग जिल्हा तुमच्यासाठी रडल एवढं नका चांगलं जगू, पण कमीत कमी तालुका तर रडला पाहिजेत का नाही महाराज? अरे माणसाने असं जीवन जगलं पाहिजे. कबीर बाबा सांगतात, कबीरा कबीरा हो कबीरा ओ कबीरा कबीरा जब हम पैदा हुए जग हसे हम रोए, ऐसी करनी कर चलो जग रोए हम हसे.
हम चले.
उत्तमाची उरे कीर्ती मागे, तुका म्हणे किती कठीण झालंय महाराज, अवघड झालं हो. बरं हे कसं आमदारांना जर तीन हजार वाटले तर जिल्हा परिषद पाच हजार, आणि सरपंचांना काय करायचं, दगड खायचे का? आता तुमच्या मैंदवाडीत एखादा सरपंच झाला काय इथं दगड आहे ना खायला, दुसरा काय विकास करणार इथं? काहीच होऊ शकत नाही महाराज. आणि खाण्याची पद्धती एवढी अवघड झाली, अहो पंचवीस पंचवीस एकरावाले सुद्धा दोन दोन हजार घेतात महाराज, एवढे हलकट लोक आहे. असं समजायचं की लोक पैसे घेत नाही, सगळेच घेतात. मग मला तुम्हाला एवढं सांगायचं, जळजळणाऱ्या लोकांचा विचार करू नका. दुसऱ्याचं सुख, दुसऱ्याचं समाधान, दुसऱ्याचं ऐश्वर पाहिल्यानंतर ज्याला करमत नाही त्याला जळजळणार म्हणतात. अरे विज्ञान एवढं प्रगतशील झालं गड्यानो की एखाद्याला ब्लड कॅन्सर असेल तर त्याच्यावर सुद्धा डॉक्टर लोकांनी औषध काढले, एच I V सारख्या महामारीवर सुद्धा डॉक्टर लोकांनी औषध काढले, अरे कोरोना सारख्या महामारीवर सुद्धा लोकांनी डोस काढलाय, औषध काढले, इंजेक्शन काढले. पण दुसऱ्याचा आनंद, दुसऱ्याचं सुख पाहिल्यानंतर ज्याला करमत नाही अशा माणसाचा इलाज अजून जगातला कोणता डॉक्टर करू शकला? पहिला वर्ग जळजळणारा, दुसरा वर्ग हळहळणारा. आज प्रत्येक व्यक्ती प्रत्येकाच्या दुःखानं दुःखी आहे. जे दुःख तुम्हाला आहे ते मला नाही, जे मला आहे ते तुम्हाला नाहीये. मी आलो डॉक्टर साहेबाच्या घरी जेवण केलं तर मी माझ्या मनातल्या मनात विचार करत होतो, मी कशाला कीर्तनकार झालो असेल, म्हशी घेतल्या असते दहा तरी पुरले असते ना. अहो तीन मिनिटात कुठे जेवण असतं का महाराज? बसलो आणि चोपदार पाहिल्यावर तर मला दोन यमच दिसतात महाराज डायरेक्ट. नेमकं असं पण नेमकं कळत नाही पळायचं कशासाठी हेही कळत नाही, आणि का पळतो हेही कळत नाही, फक्त चालू आहे म्हणून चालू आहे. मी मी कीर्तनकार म्हणून सांगतो, माझ्या नावाला, माझ्या प्रसिद्धीला मी पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, मी एक टक्का सुद्धा समाधानी नाहीये. तुमचं काय असेल तुम्हाला देव जाणे, तुम्हाला वाटत असेल हा लय प्रसिद्ध आहे, मी त्या ठिकाणी एक टक्काही प्रसिद्ध नाहीये, कारण माझं स्वतःच आयुष्य माझ्याकडे राहिलंच नाही ना.
जर एवढं नाव असून जर मला तीन मिनिटात जेवावं लागतं, अरे याच्यापेक्षा म्हशीवाले बरे ना, ते चुरून मुरून चार तास जेवण करतात. दोन चार दिवसापूर्वी, दहा दिवसापूर्वी ढोक महाराजांना भेटायला गेलो. मणक्याचा दुसऱ्या महाराष्ट्रात सुरक्षित बहीण योजना राबवली असती तर मुलींचे बलात्कार झाले नसते महाराज.
पुण्याला हो.
काय चाललंय काही कळत नाही. ते होत नाही तर नांदेडला लगेच चार पाच दिवसात एका साडेसात वर्षाच्या मुलीवर एका शिक्षकांनी बलात्कार केलाय. आणि पुढारी तर भाषण ठोकताना सांगतात की एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र झाला. काय डोंबल्याचा स्वतंत्र झाला? पोरगी शाळेत गेली तर सुरक्षित नाहीये, पोरगी कॉलेजमध्ये गेली तर घरी येईल याची गॅरंटी नाहीये. अरे दोन दोन चार चार वर्षाचे लेकर कॉन्व्हेंटला शाळेत पाठवायची सुद्धा भीती वाटायला लागली मायबापायला. कोणता देश आहे आपला? काय चाललंय काही कळत नाही. ज्याला त्याला फक्त सत्ताच पाहिजेत. काय करणार आहे का पैसे सगळं घेऊन जाणार आहे? बरं एकही चांगलं मेलेलं नाही आतापर्यंत. कोणाचं तोंड वाकडं झालं, कोणी कॅन्सर होऊन मेलं, कोणी ऍक्सिडेंट मेलं, सगळे असेच बावळे मेले. एक तरी असा एकदम आनंदात मरताना दाखवा तुम्ही एवढा पैसा खाऊन. बरं नेमकं खाय किती जरी पैसा कमवला तर एक चांगली गाडी घेईल माणूस, बरोबर आहे का नाही? एक चांगलं घर, पोराचं लग्न कर, याच्यापेक्षा काय असतं? दोन चारशे ड्रेस एकदा घेईल बाबा. दोन चारशे ड्रेसला किती लागतील? दोन लाख रुपये लागतील. एक दोन चार लाखाचा मोबाईल, याच्यापेक्षा माणसाच्या जीवनामध्ये काय असतो? हजार कोटी कमवले आणि मग काय खाणार? हिरे खाणार आहे का चपातीच्या ऐवजी? अरे चपाती भाजीच खाणार आहे ना. लोकांची धारणा चुकीची होऊन गेली. म्हणून खरं सांगू का, संतांनी आज वारकरी संप्रदाय जिवंत आहे म्हणून थोडेफार लोक जिवंत आहे महाराज, नाही तर उद्या काय होईल काही सांगता येत नाही. उद्याचं संकट या देशासमोर. जे लोक आपल्या भारतातून गेले ते परत यायला तयार नाहीये. तीस टक्के भारतीय दुबईचे रहिवासी झालेले आहे महाराज. विराट कोहली सारखा क्रिकेटर तो सुद्धा लंडनला जाऊन रहिवासी झाला. याचं कारण तो म्हणतो मी इथं सुरक्षित नाहीये. का? अरे ज्या देशाने एवढं मोठं घडवलं, ज्या अर्थी त्याला भीती वाटते त्या अर्थी समजून चला इथं काय चाललंय, सगळा बोंगाळलेला कारभार आहे. हे असं पाहिल्यानंतर एक पद मला आवडतंय, उद्धवा
अजब.
लहरी राजा प्रजा आंधळी अधांतरी दरबार उद्धवा अजब तुझे सरकार. आणि अशा मानसिकतेला जर सुधारायचं असेल तर फक्त माझी विनंती, तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी तुझे ऐसी कळवळ्याची जाती करी बाबा विना कृती. अभंगाची सरळ भूमिका मी तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवली. सरस्वती आई यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त मला वाटतं रात्री लाड गुरुजी यांचा कार्यक्रम झाला आहे आणि सकाळच्या सत्रामध्ये माझं कीर्तन झालं. बऱ्याचशा वेळापासून तुम्ही बसलेले आहात, पण थोडं उशीर झाला झाला. आता काय करता, त्यात काहीच करता येत नाही. प्रवास होता आणि मी तरी पहिलं त्यांना अकरा ते एकच सांगितलं होतं, कारण मला नागपूरला कीर्तन होतं. मला आता यांच्यामुळे नागपूरचं रद्द झालं, आता आपल्या मनान करू म्हणला, बरोबर आहे का नाही? म्हणून थोडा उशीर झाला, बरोबर आहे का नाही? अगदी सुंदर नियोजन. मला वाटतं पाच भाऊ आहे ना तुम्ही, पाच भावाने अगदी सुंदर नियोजन केलं. प्रत्येकाला माझी विनंती आहे, प्रत्येकानं आपल्या मायबापाची सेवा करा. ज्या दिवशी जीवनातली माय जाईल ना रे गड्यांनो, त्या दिवशी खरोखर मनुष्य पडता होतो. एक सांगू तुम्हाला, तुम्ही कितीही मोठे प्रसिद्ध कीर्तनकार व्हा, गायक व्हा, वादक व्हा, देशाचे पंतप्रधान व्हा, रात्री काम आटपून दोन वाजता घरी गेल्यानंतर दरवाजावर थाप टाका, ए दार उघड. बायको दन दिवशी दार उघडते आणि तिच्या बेडरूम मध्ये जाऊन ती झोपून राहते. पण तेवढ्याच रात्री दोन वाजता त्या दारापाशी तुमची माय झोपलेली असू द्या, रात्री दोन वाजता तिच्या मुखातून शब्द निघतो, बाळ्या दोन वाजले माय, कुठे गेला होतास, जेवलास का तू? रात्री दोन वाजता सुद्धा जेवला का तू म्हणणारी जात जर या जगामध्ये कोण असेल तर ती तुमची माय आहे. म्हणून सर्वांना माझी विनंती, पैसों से खाना मिल सकता है, भूख नहीं मिल सकती. पैसों से किताबें खरीद सकते हो, ज्ञान नहीं खरीद सकते. पैसों से बिछाना खरीद सकते हो, नींद नहीं खरीद सकते. उसी तरह पैसों से बहुत अच्छी बीवी आप लोगों को मिल सकती है, लेकिन पैसों से एक बात इस बाजार में नहीं मिलती, उसे माँ बाप कहते हैं. म्हणून सर्वांना माझी विनंती, प्रत्येकानं आपल्या मायबापाची सेवा करा. मी वीस वर्ष झाला आईचं गीत म्हणतोय बापू.
हम्म.
बऱ्याचशा काही <laughs> अर्धवट लोकांनी त्याचा विरोधही केला, याला एवढंच येतं, त्याला तेवढंच येतं, याला काहीच येत नाही, आईचं गीत का हा कीर्तनाचा विषय का? पण त्या गीताचं काय सामर्थ्य आहे, त्याचं काय फळ भेटलं मी तुम्हाला आज कीर्तनात सांगतो. सांगितलं नाही अजून, पण आज सांगतो. आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाईजी मोदी यांच्या आईच्या व पुण्यतिथीनिमित्त या देशातल्या एकशे चाळीस कोटी लोकसंख्येमधल्या दहा प्रमुख मातेंचा सत्कार आहे. त्यामध्ये योगी आदित्यनाथजी त्यांची आई आहे, रामदेव बाबा त्यांची आई आहे, मुकेश अंबानीची आई आहे, मला वाटतं महेंद्रसिंग धोनी यांची आई आहे, बागेश्वर धाम यांची आई आहे, देवेंद्रजी फडणवीस यांची आई आहे. अशा प्रमुख ज्या दहा माता आहे त्या मातेमध्ये महाराष्ट्रामधून माझी माता आणि आमच्या सोपान महाराज सानप यांची आई यांचा देशाच्या राष्ट्रपतीच्या हस्ते तीस डिसेंबरला भव्य दिव्य स्वरूपाचा सत्कार आहे. हे ज्यावेळेस मला कळालं, पीएमओ ऑफिसून फोन आला, त्यावेळेस माझ्या डोळ्याला धारा लागल्या. मी विचार केला, हा सत्कार पुरुषोत्तम महाराज पाटलाच्या मायचा नाहीये, हा सत्कार महाराष्ट्रातल्या प्रत्येक आईचा आहे, की ज्या आईने आपला मुलगा घडवण्यासाठी, ज्या आईने आपला मुलगा मोठा करण्यासाठी रात्रंदिवस कष्ट केले, त्या आईचा तो सत्कार आहे. म्हणून सर्वांना माझी विनंती, प्रत्येकानं आपल्या आई वडिलांची सेवा करा. मी नेहमी सांगतो, आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार, तळपत्या उन्हात आणि रखरख त्या रानात राहिली समाजासाठी तू ग कष्टाच्या घामात, कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. म्हणून प्रत्येकाला माझे हात जोडून प्रत्येकानं आपल्या आई वडिलाची सेवा करा. नाही काही जमलं तरी चालेल, पण प्रत्येकानं आपल्या आई वडिलाची सेवा करा. आमचे माधवराव मारुतीराव होळंबे, आमचे सूर्यकांत भाई आहेत, आमचे बाळासाहेब भाऊ आहेत, आमचे कालिदास भाऊ, आमचे रमाकांत भाऊ व सर्व ग्रामस्थ मंडळी, अगदी सुंदर नियोजन तुम्ही सर्व मंडळी केलंय. नजर लागावा एवढा गोड कार्यक्रम आहे. तुमची माय ज्या ठिकाणून हा कार्यक्रम पाहत असेल तिच्याही डोळ्यामध्ये धारा लागल्या असेल, तीही विचार करत असेल किती भाग्यवान माय आहे मी, इथं जिवंतपणी पोरं माय बापाला भाकरी घालत नाही आणि मी गेल्यानंतर माझ्या पाची पोरांनी माझा सोहळा एवढा आनंदात केला. निश्चित तुमची माय वैकुंठातून तुम्हाला भरभरून आशीर्वाद देत असेल. म्हणून या कार्यक्रमामधून एवढंच घेऊन जा, प्रत्येकानं आपल्या मायबापाची सेवा करा. अगदी सुंदर नियोजन तुम्ही सर्व मंडळी केलं. कधी कधी गायक भेटत नाही, आज गायक वेटिंगवर आहे. कधी कधी वादक भेटत नाही. अख्ख्या महाराष्ट्राचं लाडकं वैभव, ज्यांनी महाराष्ट्रातल्या सगळ्या जुन्या कीर्तनकारांना साथ दिली, गाथा मुखोद्गत आहेत. आमच्या माधवबाबाचं गावच हे आहे ना महाराज, बरोबर आहे का नाही? आणि त्या साईडला उभे किती गायक असतील मग पहा, बरोबर आहे का नाही? मोठ्या माणसाचं लक्षण तेच असतात ना महाराज. आपल्या गावात कोणी आलं तर आपण त्याला संधी दिली पाहिजे, बरोबर आहे का नाही? म्हणून सर्वच मंडळी, परिसरातील गुणीजन महाराज मंडळी, सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. आज आवर्जून उपस्थित एक महाराष्ट्राचं लाडकं वैभव असणारे युवा कीर्तनकारामध्ये ज्यांचं नाव प्रामुख्याने घेतला जातात, माझे परम मित्र, माझ्यावर बंधुवत प्रेम करणारे आमचे अविनाश दादा भारती, तेही कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. दादालाही द्यावे तेवढे धन्यवाद. सर्वच मंडळी आहेत. इंद्राच्या नंतर महाराष्ट्रामध्ये ज्या पखवाजाचं नाव घेतल्यानंतर आदर्श वाटतो असे असणारे आमचे शंकर बापू आपेगावकर, त्यांचे चिरंजीव आमचे उद्धव बापू, बापूही कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. दुसऱ्यांदा योग आला बापूचा, त्या दिवशी आंबेजोगाईला आणि आज दुसऱ्यांदा योग आला. म्हणून सर्वच मंडळी तुम्ही परिसरातील राजकीय क्षेत्र, सामाजिक क्षेत्र, सर्व क्षेत्रातले मंडळी आहे. सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. वाणीला पूर्ण विराम. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
हरी ज्ञानेश्वर.
श्री ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
विठ्ठल
विठ्ठल जय जय विठ्ठल, श्री विठ्ठल जय जय विठ्ठल, श्री विठ्ठल जय जय विठ्ठल.
हात जोडी.
हो हो हो.
नमामि सद्गुरु शांतम सच्चिदानंद विग्रहम पूर्ण ब्रह्म परानंदम ईशमाळंदी वल्लभम.